कोल्हापुरात एका अल्पवयीन मुलाकडून गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. एका निवृत्त पोलीस अधिकाऱ्याच्या घरात मोलकरणीच्या मुलानं रिव्हॉल्व्हर चोरून तब्बल पस्तीस राऊंड हवेत फायर केलेत. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि गोकुळ शिरगाव पोलीस तपास करतायत. दोन जिवंत काडतुसही जप्त करण्यात आले. निवृत्त पोलीस उपअधीक्षक महावीर सकळे यांनी गोकुळ शिरगाव पोलिसात जर्मन बनावटीची रिव्हॉल्व्हर चोरीला गेल्याची फिर्याद दिली होती. या प्रकरणाचा तपास करताना पोलिसांनी मोलकरणीच्या दहा वर्षीय मुलाला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली. त्यावेळी या मुलानं बंदुकीतून गोळीबार केल्याची तसेच बंदुकीबद्दल सर्व माहिती युट्यूबवरून मिळवल्याची धक्कादायक माहिती दिली आहे.
गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून हद्दीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये की रिटायर पोलीस उपाधीक्षक महावीर सकळे यांच्या घरातून जर्मन बनावटीचे लायसनधारी पिस्तूल एकतीस तारखेच्या दुपारी ते एक तारखेच्या रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान चोरी गेल्याची माहिती पोलीस स्टेशनला महावीर सकळे यांनी सांगितली. सदरची त्यामध्ये त्यांचे सदोतीस जिवंत राऊंड देखील चोरी गेल्याचे त्यांनी सांगितलेले होते. सदरची घटना ही अत्यंत गंभीर स्वरूपाची असल्याने जर्मन बनावटीचे पिस्तूल व सदोतीस राऊंड जिवंत गेल्यामुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री महेंद्र पंडित साहेब यांनी तात्काळ गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशन पोलीस उपाधीक्षक तसेच स्थानिक गुन्हे शाखा यांना सदरची माहिती सांगून गुन्हा उघडकीस आणण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. दरम्यान जे तक्रारदार महावीर सकळे यांच्याकडे काम करणारी मोलकरीण पल्लवी माने यांचा मुलगा हा एकतीस तारखेच्या दुपारी घरात आल्याचे चौकशीत निष्पन्न झाले होते. गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनच्या महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक मगदूम मॅडम यांनी त्यास मुलास ताब्यात घेतले. तात्काळ रात्रीच ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे जी विचारपूस केली त्यावेळेस त्याने त्याचं पिस्तूल चोरल्याचे कबूल केले व घराशेजारी असलेल्या बोळातूनच ते पिस्तूल हस्तगत देखील करण्यात आले. जिवंत राऊंडबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने जिवंत राऊंड हे मनेरमाळा येथे असलेल्या मोकळ्या माळावरती सकाळच्या एक तारखे एक फेब्रुवारीला सकाळी आठ वाजण्याच्या दरम्यान फायरिंग केल्याचे सांगितले. त्याचवेळेस त्याच्याबरोबर त्याचा मित्र सुजल हा देखील होता. सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी वीस पुंगळ्या फायर केल्याच्या पुंगळ्या मिळून आल्या व बी डी डी एसमार्फत देखील तपासणी केली असता त्या सर्व पुंगळ्या ताब्यात घेण्यात आल्या, परंतु इतर पुंगळ्या अद्याप मिळाल्या नाही. तसेच दोन जिवंत राऊंड देखील त्यांच्या घरातून प्राप्त झालेले आहेत. उर्वरित बारा राऊंडच्या पुंगळ्या आहेत त्याचा शोध घेण्याचे सध्या काम सुरू आहे. त्याबाबत देखील तपास करून त्या देखील लवकरात लवकर हस्तगत करीत आहोत.
सर, फायरिंग कसं केलं, कुठून बघ बघितलं किंवा काय?
त्याच्याकडून माहिती मिळाली?
जेव्हा त्या मोलकरणीचा मुलगा यास ताब्यात घेतले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की फायरिंग कशी केली. त्याबाबत त्याला विचारणा केली असता की फायरिंग करण्याचं तो शिकला कुठे, तर त्याने ते यूट्यूबवरती पाहून शिकल्याचे सांगितले. त्याचा मित्र देखील सोबत होता. त्या दोघांनी यूट्यूबवरती पाहिलेलं होतं व त्याप्रमाणे त्यांनी फायरिंग केली.
किती फायर झालं टोटल?
तपासादरम्यान मोलकरणीचा मुलगा व त्याचा मित्र यांनी सर्वच्या सर्व राऊंड फायर केल्याचे सांगितले, परंतु दोन जिवंत राऊंड पोलिसांना प्राप्त झालेले आहेत व वीस राऊंडच्या पुंगळ्या प्राप्त झालेल्या आहेत. म्हणजे आत्तापर्यंत बावीस राऊंडचा शोध पोलिसांना लागलेला आहे. उर्वरित पुंगळ्या किंवा जिवंत राऊंड जे त्यांच्याकडे असतील किंवा कुठे त्यांनी ठेवले असेल त्याबाबतची देखील शोध घेण्याचं काम सुरू आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.